नमस्कार मित्रांनो, नीट एक्झाम 2025 ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना नेमके कोणकोणते डिटेल्स आपल्याला फिल करावे लागतात हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण थोडं स्टेप बाय स्टेप बघूया आणि सोबतच एक PDFसुद्धा मी ब्लँक PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर शेअर करेन की ज्यामध्ये तुम्ही स्वतः ती माहिती फिल करू शकता, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची कोणती चूक होणार नाही. बघा, Neet Application फॉर्म भरत असताना जी महत्त्वाची माहिती आहे तर त्याला आपण डिवाईड करू शकतो. पहिलं पेज आहे रजिस्ट्रेशनचं पेज. थोडक्यात ज्यावेळेस आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत, जे सुरुवातीला आपल्याला माहिती भरावी लागते तर ती रजिस्ट्रेशन संबंधी असते. तर यामध्ये नेमकं काय काय येणार तर हे आपण बघूया. यानंतर पुढचं जे आहे तर ते येतं ॲप्लिकेशनचं पेज. म्हणजे ज्यावेळेस आपलं फर्स्ट पेज कंप्लीट होणार तर त्यानंतर ॲप्लिकेशनचं पेज येणार. आता हे सगळं आपण कशासाठी बघतोय? आपलं ॲप्लिकेशन ज्यावेळेस आपल्याला सबमिट करायचं आहे तर त्यावेळेस आपली कोणतीही चूक व्हायला नको. स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आतापासून जर आपल्याकडे उपलब्ध असेल, आपण या PDFची प्रिंट जर घेतली नंतर तर नक्कीच ही माहिती आपल्याला नंतर वेळेवर काहीच धावपळ न होताना सगळे आपल्याकडं उपलब्ध असल्यामुळं कोणतीही चूक होणार नाही. बघा, सुरुवातीला रजिस्ट्रेशनचं पेज आहे, नंतर ॲप्लिकेशनचं पेज, यानंतर जर आपण बघायला गेलो तर आपल्याला आपले एज्युकेशन डिटेल्सचं पेज येते. थोडक्यात पहिलं पेज रजिस्ट्रेशनचं सबमिट केलं ऑनलाईन, नंतर आपल्याला जे ॲप्लिकेशनचं पेज आहे तर ते ओपन होतं, नंतर आपल्याला एज्युकेशन डिटेल्स फिल करावे लागतात तर ते पेज ओपन होतं. यानंतर एज्युकेशन डिटेल्स फिल केल्याच्यानंतर आपल्याला परत काही ॲडिशनल डिटेल्स फिल करण्यासाठी एक पेज नवीन ओपन होतं. यानंतर पॅरेंट्सचं इन्कम डिटेल्स टाकावे लागतात तर ते एक सेपरेट पेज येतं ऑनलाईन. यानंतर अपलोडिंग डॉक्युमेंट्सचं एक पेज येतं सगळ्यात शेवटी आणि नंतर मग आपल्याला आपला Neet Application फॉर्म 2025चा जो आहे तर त्याची प्रिंट काढता येऊ शकते. आता ही सगळी माहिती जवळपास 127 पॉईंट्समध्ये ऑनलाईन फिल करावी लागते. जर समजा आपण कम्प्युटरवाल्याच्या भरोशावर सर्व सोडून दिलं, एखादी जरी चूक झाली तरी आपल्याला ती खूप महागात पडू शकते. आपला विद्यार्थी तयारी करतोय व्यवस्थित, आपल्याच्यानं काही गडबड व्हायला नको, एक पालक म्हणून आपली एक जबाबदारी आहे. बघा, सुरुवातीपासून जर आपण बघायला गेलो तर आता बघा, जर आपण रजिस्ट्रेशनचा जर विचार केला तर यामध्ये सर्व पर्सनल डिटेल्स फिल करावे लागतात. तर हे सगळं मी तुम्हाला सविस्तर एका व्हिडिओमध्ये स्क्रीनवर दाखवेन की नेमकी कोणकोणती माहिती कशा पद्धतीनं भरायची. पण थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण थोडी सुरुवात करूया की नेमकी कोणकोणती माहिती आपण कलेक्ट केलेली असायला पाहिजे. बघा, पर्सनल डिटेल्समध्ये जर आपण बघायला गेलो तर सुरुवातीला आहे आपल्या विद्यार्थ्याचं नाव, नंतर आहे फादर किंवा पालकांचं नाव आहे, मदरचं नाव आहे, यानंतर कॅन्डिडेटची जन्मतारीख ही खूप महत्त्वाची. ही जर चुकली तर समोर स्कोअर कार्डवर म्हणजे नीटच्या मार्कशीटवर चुकीची जन्मतारीख येते.
आणि नंतर मग ॲडमिशन होईपर्यंतसुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. तर त्यामुळं कोणत्या गोष्टी चुकू द्यायच्या नाहीत, तर हे सुद्धा मी सविस्तर नंतर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, चॅनल जॉईन करा. हे सगळं PDF मी त्या साईडला टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करेन, त्याची प्रिंट काढा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती आतापासून होईल. बघा, जेंडर म्हणजे आता मेल असेल मेल, फिमेल असेल फिमेल. मागच्या वर्षीचे आमचे अनुभव, एखाद्या वेळेस विद्यार्थ्याच्या काय होतं की अगोदर काही काउन्सिलिंग वगैरे कुठे जॉईन केलेली नसती, मनानं फॉर्म भरण्याचा विचार होतो आणि जेंडर चुकतं, म्हणजे मुलगा असतो आणि तो एफ फिमेल सिलेक्ट करतो आणि स्कोअर कार्डवर मेलच्या ठिकाणी फिमेल येऊन जातं. ॲडमिशनचा क्रायटेरिया असा असतो की वुमन कोटा राखीव असतो. त्यानंतर ॲप्लिकेशन ज्यावेळेस आपण नंतर भरतो परत काउन्सिलिंगचं, तर ती चूक तिथंसुद्धा जर सुधारता नाही आली तर खूप अडचणी येतात, कारण स्कोअर कार्डवर फिमेल लिहिलेलं आहे, तर त्यामुळं थोडं खूप त्रास होतो. शेवटी CET सेलला जावं लागतं मुंबईला. तर ह्या गोष्टी सगळ्या टाळण्यासाठी आपण आतापासून कुठेतरी जॉईन असणं खूप गरजेचं आहे. बघा, आयडेंटिटी टाईप नेमकं काय असतं, तर हे सगळं आपण सविस्तर एका पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघूया. नवीन असाल jijau academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे फक्त आपण थोडक्यात बघितलं, पण स्टेप बाय स्टेप जवळपास हा व्हिडिओ 20 ते 25-30 मिनिटांपर्यंत सुद्धा होऊ शकतो, पण एक तयारी असावी, तर त्यासाठी हे आतापासून आपण बघतोय. नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच याच्यात स्टेप बाय स्टेप रजिस्ट्रेशनमध्ये कोणकोणत्या गोष्टी आपण फिल करायच्या त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही या PDFची प्रिंट काढून ठेवा, ब्लँक प्रिंट ठेवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळी माहिती मी पुरवेन, तर त्या पद्धतीनं ती माहिती तुम्ही फिल करा. ओके, आज आपण थांबूया. बाय.